मंडळी, वैष्णवी हगवणे प्रकरणात सासरा राजेंद्र हगवणेला लेकासह पळून जाण्यासाठी थार आणि क्रेटा पुरवणाऱ्या Chaundhe कुटुंबाची अक्षरशः कुंडली बाहेर निघाली आहे. यात एकीकडे सासरच्या मंडळींकडून होत असलेल्या अतोनात छळामुळे वैष्णवीने स्वतःला संपवलं, तर तिकडे चौंधेंच्या घरातही असाच काहीसा प्रकार घडत असल्याचा आरोप त्यांच्या सुनेने केलाय. या Chaundhe कुटुंबातही दोन मुलं आहेत, एक आहे संकेत आणि दुसरा आहे सुयश. त्यातल्या सुयशच्या बायकोने म्हणजेच dhanashree चौंधेने त्या कुटुंबावर मोठे आरोप केलेत. आता याची सुरुवात कुठून झाली तर जेव्हा राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे फरार होते तेव्हा या सुयश आणि संकेतने त्यांना त्यांच्या गाड्या पुरवल्या होत्या. त्यातली थार आणि क्रेटा आता पोलिसांच्या ताब्यात आहे. जेव्हा वैष्णवीच्या मृत्यूनंतर मयुरीने त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली तेव्हा धनश्रीनेही तिच्यासोबत घडलेला प्रकार सांगितला. ज्या पद्धतीने Hagawane कुटुंबात वैष्णवी आणि मयुरीचा छळ सुरू होता, अगदी तसाच छळ या घरातही धनश्रीवर होत असल्याचं तिचं म्हणणं आहे. याशिवाय तिचा नवरा सुयश हा रात्रंदिवस नशेत धूत असायचा. त्याला पोरींचा नाद होता. विशेष म्हणजे यासाठी त्याला शीतल उभे नावाच्या एका महिलेकडून मुली देखील पुरवल्या जायच्या. ही महिला सुयशला मुलींचे फोटो पाठवायची, मग तो ते सिलेक्ट करून सांगायचा. असा सगळा प्रकार सुरू असल्याचा तिचा आरोप आहे. या व्यतिरिक्त सुयश हा अश्लील व्हिडिओ दाखवून शरीर संबंध ठेवण्यासाठी त्रास द्यायचा असंही तिने म्हटलंय. आता या सगळ्यात धनश्रीचा नेमका काय आरोप आहे सविस्तर पाहूयात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. मंडळी, आधीच वैष्णवी हगवणे प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र सुन्न आहे. त्यात आता न जाणे कित्येक वैष्णवी समोर येऊ लागल्यात. dhanashree chondhe ही सुद्धा त्यातलीच एक. धनश्री सुयश चौंधेची बायको आणि sanket चोंधेची भाऊजे. हे तेच संकेत आणि suyash chondhe आहेत ज्यांनी वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे आणि त्यांच्या मुलाला फरार असताना पळण्यासाठी थार आणि क्रेटा सारख्या गाड्या पुरवल्या होत्या. दरम्यान आता धनश्रीने पैशासाठी आणि हुंड्यासाठी शारीरिक आणि मानसिक छळ केल्याची तक्रार 5 महिन्यांपूर्वी खडकी पोलिसात दाखल केली होती. पण या तक्रारीनंतरही त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. उलट तिथल्या भटकर नावाच्या अधिकाऱ्यांनी मला त्यांच्या घरी जाण्यापासून रोखलं असा आरोप धनश्रीने केलाय. पुढे धनश्रीने महिला आयोगातही तक्रार केली होती, पण महिला आयोगानेही यात लक्ष घातलं नाही. धनश्रीने सांगितल्याप्रमाणे नवरा suyash chondhe आणि त्याच्या घरातल्या सगळ्यांनीच तिचा छळ केला होता. त्यांनी पैशासाठी धनश्रीचा मानसिक आणि शारीरिक छळ केला होता. माहेरून पैसे घेऊन ये म्हणून सातत्याने तिला त्रास दिला गेला. जेव्हा धनश्रीला मुलगी झाली तेव्हा ही मुलगीच का झाली, मुलगा का नाही असं म्हणून देखील त्यांनी तिचा छळ केल्याचं तिचं म्हणणं आहे. धनश्रीच्या मुलीचं त्या लोकांनी काहीच पाहिलं नाही. तिचं शिक्षण आणि इतर खर्चही धनश्रीच्या माहेरकडून केला जातो. सासरी Chaundhe घरात वारंवार वाद व्हायचे. नवरा suyash chondhe हा सकाळीपासून रात्रीपर्यंत दारूच्या नशेत धूत असायचा. त्याला मुलींचा शौक, त्यामुळे मुलींना घेऊन फिरणं हेच त्याचं रुटीन होतं. यात शीतल उभे नावाची एक महिला आहे जी त्याला मुलींचे फोटो पाठवायची, मग ते सिलेक्ट करून तो तिला सांगायचा. हे सगळं धनश्रीला माहीत होतं. तिने त्याच्या मोबाईलमध्ये ते बघितलं आणि त्यानंतर त्याचा स्क्रीनशॉटही घेतला. यात फक्त नवराच नाही तर तिचे सासू सासरे आणि दीरही तिला त्रास द्यायचे. शेवटी कंटाळून तिने महिला आयोगाकडे देखील तक्रार केली होती, मात्र तिकडून देखील तिला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही असं सुयश चौंधेच्या बायकोने म्हणजेच dhanashree चौंधेने सांगितलंय. चौंधेची आई गावची उपसरपंच होती. तिने आधी निवडणुका लढल्यात.
त्यामुळे चौंधेची पार्श्वभूमी देखील राजकारणातली असल्याने त्यांच्या विरुद्ध तक्रार देऊनही कुठल्याच प्रकारची कारवाई होत नव्हती. शेवटी सगळंच असह्य झाल्यानंतर तिने एकदा जीव देण्याचा प्रयत्नही केल्याचं सांगितलंय. या सगळ्या दरम्यान तिचं लग्न मोडावं यासाठी सासू काळी जादू करते असंही तिनं म्हटलंय. लग्नात 2 लाख रुपये हुंडा दिला आणि 2 तोळ सोनंही दिलं होतं, परंतु लग्न झाल्यानंतर वारंवार पैशाची मागणी केली जात होती. त्यातून आपल्याला मारहाण केली जाते, आपला छळ केला जातो असं तिने तिच्या तक्रारीत म्हटलंय. तरी वडील जिवंत होते तोवर 7 लाख रुपये त्यांनी दिले, पण त्यांची हाव कमी झाली नाही असा आरोप तिने सासरच्या मंडळींवर केला. तर नवरा suyash chondhe हा अश्लील व्हिडिओ दाखवून शरीर संबंध ठेवण्यासाठी त्रास द्यायचा असा गंभीर आरोप तिने केला. यातला कहर म्हणजे नवरा आणि दीर सासू समोरच गांजा प्यायचे असंही तिने म्हटलंय. त्यामुळे तिला आणि तिच्या मुलीला न्याय मिळावा अशी मागणी तिने केली आहे. या प्रकरणातील sanket chondhe याची 2 लग्नही झाली आहेत. असं असतानाही त्याचे काळे कारनामे घरात सुरूच होते. सध्या त्यांनी हगवणेंसाठी पुरवलेल्या गाड्या पोलिसांच्या ताब्यात आहे. शिवाय त्यातील संकेत चोंधेलाही पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. त्यांची चौकशीही सुरू आहे. विशेष म्हणजे जेव्हा संकेत पोलीस स्टेशनला येत होता तेव्हाही तो नंबर प्लेट नसलेली क्रेटा घेऊन आला होता. त्या गाडीच्या काचा फिल्मिंग केलेला होता. शिवाय त्या गाडीवर लाल दिवाही होता. त्यामुळे आता पोलीस त्याच्यावर कारवाई करणार का याकडेही लक्ष आहे. पण इतके दिवस पोलिसांसमोरून लाल दिव्याच्या गाड्या फिरवल्या तरी पोलिसांनी त्यांना कधी थांबवून जा विचारला नाही असं ती म्हणाली आहे. पण मंडळी, जसं आपण आधी म्हणालो होतो की हुंडाबळी ही विकृती काय नवीन नाहीये, ही फार जुनी आहे. पण आता हळूहळू ती विकृती समोर येऊ लागली आहे. गेल्या आठवड्यात वैष्णवीच्या केस नंतर 6 हुंड्यांमुळे होणाऱ्या त्रासाच्या केसेस समोर आल्या. हा पण त्यासाठी वैष्णवीला आपला जीव गमवावा लागला. आधी वैष्णवी, नंतर नाशिकची भक्ती, हडपसरची पूजा यांनीही याच हुंड्यापायी स्वतःला संपवलं. वैष्णवीच्या पोस्टमार्टम रिपोर्ट्सनुसार मृत्यू आधी तिला मारहाण झाल्याचं सांगितलं जात आहे. तिच्या अंगावर एकूण 29 जखमा आहेत आणि त्यापैकी 14 जखमा ताज्या असल्याचा दावा वैष्णवीच्या वडिलांनी केला. त्यामुळे वैष्णवीची हत्या झाल्याचा त्यांचा आरोप असून याची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. बाकी यापुढे अशा वैष्णवी, dhanashree आणि भक्ती होताना कुठल्याही मुलीला बघायचं नाही एवढंच काय ते. तसंच हुंड्यासाठी लेकीसारख्या सुनांना छळणाऱ्या Hagawane, Chaundhe यांसारख्या लोकांना नेमकी कोणती शिक्षा व्हायला हवी, या प्रथेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.